वर चाललो, त्याने बाहेरच सरबत करायला आमच्या सासूबाई. दीर आहे बारका. आजी आमच्या म्हणजे माझ्या तर आहेतच, पण माझ्या मिस्टरांची आजी आहेत ह्या. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आम्ही आता बाहेर चाललो. तर बाहेर मी आहे, आरोही आहे, तनिष्का, तन्मय आणि भाऊ माझा मोठा आणि ते. तर आम्ही एवढे जण चाललो. तर आम्ही कुठे चाललो तर तुम्हाला नंतर सांगते मी, पुढे ब्लॉग शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल तुम्हाला. तर आताच निघालो घरातून आणि अर्ध्या रस्त्यामध्ये आलो आता. तर इथे खेडेगाव वगैरे आहेत आजूबाजूला, ते लागतात शेती वगैरे तुम्हाला दिसत असेल बघा बाजूला शेती आहे, परत इकडून पण शेती आहे. तनिष्का बसली त्या साईडने. मस्त असं हिरवं हिरवं दिसत चाललंय आपलं, आमचं चालू आहे बघा बघत बघत जायला छान वाटतं असं साईडने हिरवं हिरवं. पण रस्ता कसा थोडासा खराब आहे, म्हणजे कुठे खराब आहे कुठे चांगलं आहे, मध्ये खराब मध्ये चांगलं, असा असा रस्ता चालू. उशीर झाला निघायला, कारण सकाळी कसं आवरायला पण आवरलं वगैरे आणि त्या कालच्या ताई होत्या शेतामध्ये आलेल्या, त्यांच्या घरी नाश्त्याला गेलेलो. मग त्यांच्या घरातून नाश्त्याला वगैरे आलो तिथून आणि त्याच्यानंतर मग मी माझं आवरलं. मुलांनी सकाळीच कपडे घातले होते पण त्यांना काढायला लावले, हिला झोप आली काय. आणि नंतर परत त्यांनी डबल आता कपडे वगैरे घातले आणि मग आम्ही निघालो. तर कळंबमधून कळंबपासून एक तास लागतो तिथे जायला, हां एक तास लागतो. तर मग आता निघालो घरात, जेवण वगैरे केले त्यांनी चाललो. त्यांना पण जेवण केलं, मुलांनी जेवण केलं. आरोही झोपली. काय झालं आरो आरोहीनं आयलायनर लावले, दाखव काय अरे दाखव आई हिरोईन दाखव.
हा?
तनिष्का
दोनच आहे वाटतं.
आधी तर काय पाठीच का पाठीच तोंड करून बसली होती, पण आता कुठे व्यवस्थित बसली होती. शेती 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 सगळीकडे शेतीच इकडे.
ते मी दाखवते इथून इथून.
तानू मानू तानू तानू तन्मय तन्मय.
झोपला का?
हो झोपला. त्या गाडीत चाललं होतं, तिकडे भाऊ बसला.
किती पाईप उचलले बघ.
तन्मय काय झालं?
विजय,
हा
बघा पाईप.
पाईप बघ किती उचलले.
अय्या.
इकडे बघ. काय काय नमस्कार.
तर तनिष्का इथं बसली होती, तर पाठी जाऊन बसली. तनु काय करायली? बसली कशी पाठचं बघते ते. तर तन्मय इकडे बसला, इथं बसला होता पुढं तो. अरे तर झोपले काय? अरे झोपली? अरे झोपली. छान वाटायलंय बाबा. अरे तन्मय है ना, कसं वाटायलंय? छान छान. ए? अजून किती वेळ आहे काय? म्हशी आल्यात पडून म्हशी. इकडे शेती, इकडे विशाल बसलाय पुढे आणि इकडे ही गाडी चालवते. किती वेळ अजून काय माहित? कुठ किती वेळ अजून?
दहा मिनिटं.
दहा मिनटं. दहा मिनटं आहेत अजून पोहोचायला आम्हाला. तन्मय झोप लागली तन्मय? हा होय, खरं का? तनिष्का बसली आपलं निवांत पाठीमागं जा. हम्म, आता इथून जायचं वाटतं.
हे सरळ पिंपळगाव आहे ना?
हे चहाचं दुकान. हा दोन रोड आहेत, हा रोड नाही, हा रोडने जायचं यावर, हा रोड. तर शेळ्या तन्मय, शेळ्या बघ पुढून येतात बघ. शेळी शेळी असं बसल्यावर कसं दिसत? गेली गेली आता बस. आता ते तनिष्काला दिसलं पाठी. आता आम्हाला पोहोचायला दहा मिनटं आहेत अजून. दहा मिनटं लागतात की त्याच्यापेक्षा जास्त लागतात काय माहीत, आता बघूया. तनिष्का मॅडम तर बसले पाठी. अरे इथं झोपली वाटतं. तन्मय इकडे बसलं. चला मग भेटते थोड्या वेळाने तुम्हाला, ठीक आहे. मस्त वाटायला रान, काही जाग्यावर म्हणजे असं हिरवं हिरवं आहे, काही जाग्यावर नाही. आणि इकडला रोड चांगला आहे. गेल्या वेळी काय आता झाले वाटतं सगळे रोड, त्याच्यामुळे रोड चांगले झाले, फास्ट चालत नाही तर काय नाही. रोड खराब असले ना तर किती वेळ लागते जायला, लय वेळ लागतो जायला रोड खराब असल्यावर.
तर आम्ही आलोच आता गावामध्ये आणि गाव कोणतं आहे ते तुम्हाला सांगते. गाव आहे नांदूर. नांदूरमध्ये आलोत आम्ही. हिरोईन माझी उठली, तन्मय झोपला अजून. तन्मयला पण उठवावं लागेल आता. आता चालू. तनू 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 पण झोपली का? तनिष्का ऐ झोपली वाटतं तनिष्का पण. अरे उठले बाबा, अरे गुड गर्ल आहे. बर तन्मय उठ, आलोत आपण आता घराजवळ. आणि हा बबलू
त्याला कशाला आणलंय?
काय रे ते म्हणते हिला कशाला आणले?
ए मम्मा, मला उघड.
हा आता आम्ही आता वर चाललो, त्याने बाहेरच आहे. चला चल चल चल. तनू आलो तर आम्ही आता इथे. आणि हे आमच्या सासूबाई, हे बघा. सासू आहे माझी, बहिणीसारखंच वाटतात ना. घर आत्ताच बांधले आणि म्हणजे अजून वास्तुशांती नाही झालेली, पुढच्या महिन्यामध्ये वास्तुशांती आहे. तर घर मस्त असं बांधलंय. आणि आम्ही आलो त्यावेळेस ह्या लग्नाला गेला होता. आत्ता चला दोन मिनटं झालं, म्हणजे ह्यांना माहीत होतं, पण सकाळीच आम्ही म्हणून घरातून थोडंसं उशिरा निघालो होतो, एक वाजता, म्हणजे लग्नावरून वगैरे येताल तोपर्यंत म्हटलं म्हणून उशिरा जावं जरा. आता सरबत करायला. आरोही कसं बघायला. तन्मय तुम्हाला घर दाखवते थोड्या वेळाने मी पूर्ण. छान असं बांधलंय, दोन मजले बांधले, पण मस्त असं झालंय घर. आणि इकडे पण मस्त आहे, शिवृंदावन वगैरे छान मस्त केलं. इकडे झाडं लावले तिकडे असे. आणि हे बघा गाडी खाली लावले.
किचन मोठं झालंय असं पूर्ण. अरे राहायचं इथं तुला? आत्ता बोलते हा मी राहते इथंच. सरबत करायला आमच्या सासूबाई. वाटतंय का यांचं एवढा एवढा मोठा मुलगा असेल म्हणून वाटतच नाही काकी, खरंच वाटतच नाही. आहे बारका लाजते. देव बघा किती चकाचक दिसायला. तेच त्यांना विचारलं मी की देव एवढे चकाचक कसं काय, ते बोलले हळदीनं घासते मी. सरबत इकडे झालं आमचं, तर सरबत गाळतील आणि तुम्हाला मी आमची आजी वगैरे सगळंच दाखवते आता.
ओम
<laughs> काय लाजळू ही दीर माझा नुसतं लाजण्यावर तर तन्मयच्या हातात आलं असतं. हो का?
एक व्हिडिओ काढ.
आणि मग व्लॉगर आहे मी म्हटल्यावर व्हिडिओ बनवणारच ना.
दीर नाही, बहीण भाऊच वाटतो आपण. हा,
हो, आणि खरंच आम्ही बहीण भाऊच वाटतात, असं वाटत नाही दीर भाऊ आहेत म्हणून, कारण चेहरे बी आमचे सेम आहे आणि हाईट बी सेम आहे. हा माझ्यापेक्षा थोडासा उंच आहे, पण बहीण भाऊच वाटतात आम्ही.
बोललं मला.
दीर भाऊ जे कमी आणि बहीण भाऊ जास्त. बरं की असंच.
बहीण जास्त, बहिणीचं नातं जास्त आमचं.
हा आहे ना, बरं आहे ना, पण असंच दुसऱ्या नात्याची गरज नाही आम्हाला, बहीण भावाचंच नातं बस झालं.
आणि आम्ही अरोतरच बोलतो एकमेकांना.
हा, आम्ही कधीच आवाजावर बोलत नाही. ती मला दिदेच म्हणणार, मी त्याला बबलूच म्हणणार, कधीच आवाजावर बोलत नाही. म्हणजे आम्ही बहीण भावासारखंच बोलतो, दिरासारखं नाही त्याच्यामुळे. आणि ही सासू तर आमची सासू वाटत नाही, बहीणच वाटते ती पण.
कोणाची गाडी आहे?
चला आता आजी दाखवते, आजी आमच्या आजी. आलं सरबत
तिघांना बी.
घे ना, लाजाळू प्राणी.
ते मोठ्याला दे. तेच घे आधी, ते मोठ्याला दे, हेच घे
घ्या मॅडम.
चल तिकडं आधी.
ते मोठ्याला तुला धरता ना लगेच.
ह्यांच्या फोनला तर दमच नाही, ह्यांच्या फोनला तर दमच नसतं म्हटलं. तन्मय चल सरबत प्यायचं.
तन्मयला बोलव.
हा सरबत प्यायचं नाही का?
कसं झालं सांगा.
चल
काय बोलली?
सरबत नाही प्यायचं.
पैसा.
इकडे. किती गरम झालं, कुठं होतं रे इतक्या उन्हाचं?
हे काय इथं उभा होता.
किती गरम झालं बरं.
चांगले झाले.
छान झाले.
चिल्ले पिल्ले पी रही क्या? चिल्ले पिल्ले पी रही है.
हम्म
इंग्लिश.
इंग्लिश,
इंग्लिश.
इंग्लिश.
हिंदी का इंग्लिश?
अरे हिंदी रे बाबा, इंग्लिश नाही. सरबत वगैरे प्यायलो. आणि हे बघा, हे आमच्या आजी, आमच्या म्हणजे माझ्या तर आहेतच, पण माझ्या मिस्टरांच्या आजी आहेत ह्या. आणि यांचं वय आता बरंच आहे, म्हणजे सत्त्याण्णव वर्ष वय आहे आता ह्यांचं, बरंच आहे.
काय ना, वरी बाथरूम बांधली सगळे.
तरी दिसतंय, ऐकायला येतंय, चालतात फिरतात वगैरे मस्त अशा.
पाणी वरी ते.
तर बरेच दिवस झाल्यानं भेटलो नव्हतो, त्याच्यामुळे म्हटलं की चला तर भेटून वगैरे येऊया म्हणून. आणि योगायोग पण होता की गावी वगैरे आले होते, काल परवा कार्यक्रम झाला आणि काकी आल्या होत्या पण आजी नव्हत्या आल्या. आणि ही माझी सासरवाडी खरी <laughs> नांदूरची. होय आजी, बरेच दिवस झाला आजीला भेटून पण आणि बघून पण, आणि मुलांना पण बघितलेलं नव्हतं आजीने, त्याच्यामुळे मग घेऊन आले मुलं वगैरे. भेट वगैरे झाली, आता थोड्या वेळाने निघायचं आहे. आणि इकडे आहेत आमचे सासरे. तर हे आमचे सासरे, सासरे म्हणजे सासरेच आहेत पण वडिलांपेक्षा पण जास्त आहेत, त्याच्यामुळे. आणि ग्रामसेवक आहेत हे केजचे. बरं, ह्यांना पण आम्ही बऱ्याच दिवसांनी भेटलो, आलो होतो तर म्हटलं चला आता सगळ्यांनाच भेटून जाऊया. हे बघ पोर्च, हां मस्त आणि मोठा झाला एकदम.
पोर्च कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
हे बघ मोठा पण झालाय आणि इकडून पण.
बाहेरून मस्त येते बिल्डिंगचा फोटो.
हां बाहेरून काढू ना परत, त्यांना आतमधलं तर दाखवते की आधी. हे तर झोका बांधायला पण केलंय, बांधायला ठेवायला पाहिजे होय. इकडे वर जायला टॅरिसवर, आणि इकडे इकडे पण रूम वगैरे आहेत. काकी काय करायला आता, काय करायला
मी ना कसं हात लावते.
गपकी
लाजळू.
काढला का आजी?
गपकी आता बस की.
वडापावची पार्टी चालू. काकी म्हणत होत्या जेवण बनवते म्हणून, पण म्हटलं नको जेवण वगैरे, कारण आम्ही जेवण वगैरे करून आलो. ते बोलतो तसं लगेच होतंय स्वयंपाक वगैरे, पण म्हणलं नको. मग म्हणलं वडापाव आणायचे का, म्हणलं वडापाव आणा, पोरं पण खातात आपल्या आवडीने. होय
मला नाही.
म्हणून ते वडापाव आणलेत.
बघ काय म्हणतोय पप्पाला बोला की रोज इकडे घेऊन या महिनाभर इथंच.
काय
आणि तू दोन दिवस आधी ये.
आता मी आता
भाड्याने
आजी हळूहळू यायला
हो, आजी ते हळूहळूच येतात.
गोडाऊन पाहिजे, गोडाऊन पाहिजे.
लागत आहे आपल्याला तेवढं काय.
बराच वेळ झाला आता, सव्वा पाच साडेपाच झालेत म्हणून निघालो.
साडे साडेसहा
किती दिवस ते पत्र्याचं आहे.
हे बघा इकडे आहे मेडिकल. हे म्हणजे चालू करायचं आहे आता, फर्निचरचं काम चालू. मस्त बनवलंय.
मस्त झालंय का?
हो छान केलं. हे असं का?
हम्म कमी धरतो.
बापरे, मी पण येते पुन्हा गोळ्या द्यायला. <laughs> आता इथं मेडिकल टाकायचं, त्याच्यामुळे एवढे सगळं फर्निचर वगैरे केलं.
टेबल दाखव की.
हा ना, मस्त आहे, भारी झालं रे मेडिकल. बबलू मेडिकल भारी झालंय. गेले मेडिकल पण भारी झालंय. आता म्हणजे तीस पुढच्या महिन्यात वास्तुशांती, त्याच्या अगोदर मेडिकल टाकायचं म्हणून हे सगळं फर्निचर वगैरे करून घेतलंय. मस्त आहे पण. मी <laughs> हे बघा छोटंसं घर. <laughs> होय बबलू, आपलं छोटंसं घर. <laughs> लांबून यायला पाहिजे, पूर्ण येत नाही तरी.
कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
हा कसं आहे मग घर, कमेंट करून नक्की सांग. तरी मी आतून अगोदर आतून दाखवलं नाही, पण मी आतून पुढच्या वेळेस जेव्हा येईल ना त्यावेळेस दाखवल. पण घर एकदम मस्त झालंय.
घर कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.
हा हा
लाईक, कमेंट, सबस्क्राईब.
नक्की करा. <laughs> चला मस्त आहे, पण एक फोटो काढते. म्हणलं की आज जाऊयाच, कारण उद्या बहुतेक आम्ही मुंबईला जाणार आहोत आणि उद्या आहे कळंबमध्ये शिवजयंती. तर शिवजयंती कळंबची बघण्यासारखी असते आणि बघूया आता काय होतंय ते उद्या. आता ह्यांच्या मनावर आहे. आणि इकडे नांदूरला येऊन जरा छान वाटलं जरा भेटून वगैरे सगळ्यांना, मस्त वाटलं. कारण बोलतात ना म्हणजे खूप दिवसांनी आल्यामुळे पण आणि असं भेट वगैरे झाली की छान वाटतंच, त्याच्यामुळे बरं वाटलं. आणि मुलांना पण जरा बरं वाटलं आणि त्यांना पण छान वाटलं की आम्ही गेलोत म्हणून इतक्या दिवसांनी मुलांना वगैरे बघायला न म्हणजे बघायला भेटत नाही ना त्यांना, असं घेऊन गेलं तरच. आणि एवढ्या लांब मुंबईला येत नाहीत सहसा जास्त. बबलू येतो कधीतरी, पण काका काकी नाही, कारण ह्यांना शेतामध्ये पण कामं असतात, पुन्हा काका ग्रामसेवक आहेत, त्यांना त्यांचे पण कामं असतात, त्याच्यामुळे त्यांना यायला वगैरे जास्त भेटत नाही. तनिष्का कधी गेलीस का पाटी? हा मी तर बघितलं पण नाही ते कधी पाटी गेली.
मम्मा, उद्या शिवजयंती बघायला.
हा आता पप्पाच्या मनावर आहे, काय करतात काय माहित पप्पा.
तर आम्ही नांदूरवरून मगाशी चालत आणि आल्याच्या नंतर मग थोडंसं बसलं वगैरे आणि वहिनीने आज चिकन बनवलं होतं, चिकन आणि भाकरी भात वगैरे. तर मग असे जेवण वगैरे झालं आणि आता सगळं झालं आवरून वगैरे. तर आता हे बघा पोरं पण जागेत. तर पोरं कशामुळे जागेत माहीत आहे, कारण आता उद्या आहे शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी. तर कळंबमध्ये खूप मोठी अशी शिवजयंती असते आणि मग आज रात्रीची तिथं रॅली निघते.
मम्मा मी झोपायला बघ.
आज आवाज यायला काय?
तनिष्का दीदी.
नाही नाही नाही. तर आज रात्रीची रॅली निघते, मग त्याच्यामुळे मला ती रॅली बघायची म्हणून आम्ही जागेत सगळेच.
चल की ही
हां,
चला आता माकड टोपी घातली.
विशाल घेऊन येते.
तर सगळेच जागेत, वहिनी, मी, आई, पोरं सगळे जागेत, पप्पा.
मला दिव्याला
तर आम्ही रॅलीची वाट बघतोय त्याच्यामुळे जागेत. आणि उद्या तर काय जायचं तर शिवजयंती बघायला, तर तुम्हाला पण दाखवते कळंबची शिवजयंतीची वाट बघणार आहे आम्ही. पण आता रॅलीच निघणार नाही म्हणून आम्ही आता गुपचूप झोपणार आहे. ते पण आम्हाला वैभवकडून कळालं, फिक्स काय म्हणजे माहीत नाही की निघणार आहे की नाही निघणार आहे. आवाज आला तर बघायचं ना, आता आपलं झोपून जायचं असं ठरवलं आता, कारण उशीर पण झाला आहे आणि दिव्याचं बोट गेलं दरवाजामध्ये, लागलं तिला, लागलं जास्त ते बोट गेलं दरवाजात.
दरवाजा लावायली होती.
दरवाजा लावायला सांगितलं, मग जोरात लावलं असेल तिनं.
हम्म.
होय.
कसा गेला पण कोणच्या?